राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
केंद्र सरकारनं नुकत्याच केलेल्या एका ऐतिहासिक निर्णयामुळे सहकारी संस्था आणि शेतकऱ्यांसाठी वस्तू आणि सेवा करात मोठी कपात जाहीर केली गेली आहे. हा निर्णय देशातील 10 कोटींपेक्षा जास्त दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल. तर या सुधारणांमुळे सहकार क्षेत्र मजबूत होईल, त्यांची उत्पादनं अधिक स्पर्धात्मक होतील आणि त्यांच्या मागणीत वाढ होईल. त्यामुळे सहकारी संस्थांचं उत्पन्न वाढेल, ग्रामीण उद्योजकतेला चालना मिळेल आणि अन्न प्रक्रिया क्षेत्रातील सहकारी संस्थांना प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे लाखो कुटुंबांना आवश्यक वस्तूंची उपलब्धता स्वस्त दरात होईल. या GST दर कपातीमुळे शेती आणि पशुपालन क्षेत्रातील सहकारी संस्थांना मोठा फायदा होणार आहे. शाश्वत शेती पद्धतींना प्रोत्साहन मिळेल आणि लहान शेतकरी तसेच शेतकरी उत्पादक कंपन्यांना याचा लाभ होईल, असं मत अहिल्यानगरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत भाजपाचे प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी व्यक्त केलंय.
आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यामध्ये लाल किल्ल्यावरून जे भाषणामध्ये आपल्या सगळ्यांशी संवाद साधला होता, त्याच्यामध्ये कर प्रणालीमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रयत्न आपण करतो आहोत आणि ते लवकरच आपल्याला दिसेल असं सांगितलं होतं. त्यानुसार 15 ऑगस्टला भाषणामध्ये बोलल्यानंतर ताबडतोब 3 तारखेला GST परिषदेची बैठक आपल्या देशाच्या अर्थमंत्री या GST परिषद अध्यक्षा निर्मलाताई सीतारामन आणि सगळे केंद्र आणि राज्यातले अर्थविषयक असलेले सगळे सन्मान्य पदाधिकारी या सगळ्यांची जी GST परिषद आहे त्यांची ताबडतोब 3 सप्टेंबरला बैठक झाली. आणि 3 सप्टेंबरच्या बैठकीमध्ये जे GST कर प्रणालीमध्ये सुसूत्रता आणण्याकरता जे आमूलाग्र बदल केले, 28% GST 18% आणलेला आहे, 18% GST 12, 12% 5% आणि काही ठिकाणी तर वैद्यकीय सेवांमध्ये करमुक्त अशी सेवा निर्मिती अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं शेतीविषयक उत्पादनामध्ये जे सांगितलेलं आहे की रसायनाच्या बाबतीमध्ये असेल, त्याच्या अवजारांच्या बाबतीमध्ये असेल, त्याच्यावरचा GST कर कमी केल्यामुळे शेतीच्या याच्यामध्ये ज्या सहकारी संस्था आहेत, ज्या FPO आहेत किंवा शेतकरी वर्ग आहे, या सगळ्यांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि शेती मालालाच फरक पडल्यामुळे आपोआपच त्याच्यावर निर्धारित जे इतर उत्पादन आहेत त्याच्या जोडीला जे गोवंशाची दुधाचा विषय आहे, तर दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा जो कर प्रणालीमध्ये GST कमी झालाय, देशातल्या जवळपास 10 कोटीपेक्षा जास्त दूध उत्पादकांना याचा फायदा होणार. त्याच्यामुळे दुधापासून निर्मिले जाणारे जे पदार्थ आहेत त्या मग उदाहरणार्थ पनीर असतील, चीज असेल, वेगवेगळे विषय असतील, त्याच्यावरचा कर कमी होणार आहे. त्याच्यामुळे उत्पादन वाढीवरती परिणाम त्याचा होईल, त्याच्या मागणीवरती परिणाम होईल आणि स्पर्धा वाढेल आणि एक चांगलं हेल्दी असं वातावरण सगळ्या याच्यामध्ये होईल. लोकांच्या साठी ज्या ज्या म्हणून गरजा काही कमी भागत असतील त्यावेळेला जास्त वेळ, आता पैशांची बचत होऊन त्याच्यामध्ये काही आणखी गरजा त्याच्यामध्ये भागणार आहेत. शेतीच्या विषयामध्ये आमूलाग्र असे बदल त्या ठिकाणी सांगितले की जे अवजारं लागत असतील, पूर्वी ट्रॅक्टर लागायचा, ट्रॅक्टरला 28% GST होता, तो आता 18% पर्यंत येऊन जाईल. त्याच्यामुळे जे असे अनेक विषय होतील ते सगळ्यांना पूरक ठरणार आहेत. एक मोठा असा क्रांतिकारी बदल म्हणजे खरं तर जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आर्थिक समस्या असताना कोरोना काळाचा मुकाबला करून भारत आता आपण तिसरी महासत्ता होण्याच्या दिशेने जाताना, तिसरी आर्थिक सत्ता जगाची होण्यासाठी प्रयत्न करत असताना, आत्मनिर्भर भारत होत असताना या सगळ्या वातावरणाचा, या सगळ्या परिस्थितीचा आपल्याला उपयोग होणार आहे. एका बाजूला देशाच्या आजूबाजूचे सगळे शेजारी देश आहेत, मग ते लंका असेल, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, परवाचा नेपाळ असेल, या सगळ्यामध्ये अशांतता आणि वेगवेगळं वातावरण असताना आपण भारतामधले समाज जीवन आणि भारतातलं अर्थकारण, भारतातलं सगळा एकंदरीत व्यावहारिक बाजू, भारतातली कर प्रणाली ही एका चांगल्या ठिकाणी आणण्यासाठी आपण यशस्वी होतोय. आणि त्यामुळे आपण भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी काळामध्ये जो एक संकल्पित झालेलो आहे की आम्हाला भारताच्या स्वातंत्र्याच्या शताब्दीला आत्मनिर्भर आणि विकसित भारत करायचा आहे, तर तो फक्त राजकीय स्तरावरती किंवा देशाच्या स्तरावरती, तो प्रत्येक माणसाच्या घरात विकसित आणि आत्मनिर्भरतेची बीजारोपण या निमित्तानं होणार.
या पत्रकार परिषदेला शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, दिलीप भालसिंग, सुनील रामदासी, महेश नामदे, निखिल वारे, ज्योती दांडगे, सुभाष दुधाडे, अमोल भनगडे, बाबासाहेब सानप, रामदास आंधळे, अनंत देसाई, राजेंद्र काळे, शेखर करमाळे, गणेश भालसिंग, गणेश पालवे, हनु गावडे, शशांक कुलकर्णी, महेश गुगळे, हर्षल बोरा, नीरज राठोड यांसह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.